राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी पदाधिकारी असलेल्या राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. हे प्रकरण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित असलेल्या नेत्याशी निगडित असल्याने या प्रकरणामध्ये महिला आयोगाची भूमिका समोर येत नसल्याची टीका विरोधकांकडून करण्यात येत होती. त्यानंतर ठाकरे गटाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी देखील रुपाली चाकणकर यांच्यावर हल्लाबोल केलाय.
खरं तर महिला आयोग हा महिलांच्या सुरक्षिततेसाठी किंबहुना महिलांची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन असला पाहिजे. कित्येकदा असं होतं की महिला आयोगापर्यंत काही महिलांना पोचणं शक्य होत नाही. अशा वेळेला महिला आयोगाकडे एक तत्परताही असली पाहिजे की महिला आयोगाने स्वतः पीडितेपर्यंत पोचावे आणि पीडितेला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा. मात्र इतकी तत्परता सध्या महिला आयोगाकडे दिसत नाही. सत्ताधाऱ्यांपैकी ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला महिला आयोगाचे अध्यक्षपद आलेले आहे, या महिला आयोगाकडे आत्तापर्यंत आलेल्या शंभरपैकी नव्वद केसेस या कम्प्लिटली फेल ठरलेल्या आहेत. ज्या पाच दहा टक्क्यांचे निकाल ते सांगतात ते पाच दहा टक्केसुद्धा सत्ताधारी लोकांना न्याय द्यायचा म्हणून दिलेले न्याय असावे. वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये महिला आयोगाने कमालीची असंवेदनशीलता दाखवली असली तरी आशादायक बाब ही आहे की याच सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुसऱ्या रुपालीने, अर्थात चाकणकरांच्या रुपालीने असंवेदनशीलता दाखवली तरी ठोंबरेंच्या रुपालीने मात्र जो पुढाकार घेतला आणि वैष्णवीचं बाळ वैष्णवीच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्यासाठीची जी तत्परता दाखवली ती निश्चितच प्रशंसनीय आहे. पण हा सगळा पट बघितल्यावर प्रश्न असा निर्माण होतो की इतकी अकार्यक्षम आणि इतकी अपयशी असणारी महिला महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणत्या निकषाच्या आधारे बसवलेली असेल?
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.